नमस्कार विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओत आपण वर्तमानकाळ क्रियापद आणि भूतकाळ क्रियापद म्हणजे एखाद्या क्रियापदाचे वर्तमानकाळी रूप आणि भूतकाळी रूप पाहणार आहोत ईट या क्रियापदाचे भूतकाळ एट ड्रिंक या क्रियापदाचे भूतकाळ ड्रँक कम या क्रियापदाचे भूतकाळ केम गोदचं भूतकाळ वेंट सीट क्रियापदाचे भूतकाळ सॅट स्टँडचं भूतकाळ स्टूड राईट रोट रीड रेड sing sang dance danced draw drew teach taught learn learned open opened close closed laugh laughed cry cried smile smiled play played jump jumped listen listened speak spoke hear हर्ड टॉक टॉक्ड कॉल कॉल्ड टेल टोल्ड या ठिकाणी वर्तमानकाळी क्रियापदाचे भूतकाळात काय रूप होतं ते आपण पाहत आहोत थ्रो थ्यू कॅच कॉट लुक लुक्ड सी सॉ वॉच वॉच कुक कुक्ड मेक मेड रन रॅन वॉक Walk, वॉकड स्टॉप Stop, स्टॉप्ट अशा प्रकारे वर्तमानकाळ क्रियापद असलेल्या क्रियापदाचे भूतकाळी रूप आपण पाहत आहोत पुट पुट कट कट घेऊ घेव टेक टूक ब्रिंग ब्रॉट सेल सोल्ड बाय बॉट हेल्प हेल्पड स्लीप स्लेप्ट कीप केप्ट फ्लाय फ्लू ट्राय ट्राईड यूज यूज्ड बिल्ड built prepare prepared मीट मेट हाईड हिड फाईंड फाऊंड count काउंटेड जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा थँक्यू